हाय, मी अपेक्षा. तर इकडे चालू आहे मम्मीचे कस्टमर. मम्मी ना आयब्रो करते. तर आज आम्हाला जायचं होतं मेकअप ऑर्डरसाठी. तर आम्हाला लॉन्सला जायचं होतं. इथून वीस पंचवीस किलोमीटर होतं. तर ते घ्यायला येणार होते आम्हाला. तर माझी ते पण तयारी चालू होती. मम्मी ना आता हेअर कट करते. मम्मीचे ना चालू आहे कस्टमर आता पार्लरमध्ये. मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, त्याच्यामुळे मी बेडरूममध्ये आले. मम्मी वॅक्सिन ते करते आणि दुपारी आम्हाला मेकअप order ला जायचं आहे, त्याच्यामुळे ना व्हिडिओ एडिट करायला ना वेळच नाही भेटणार. त्याच्यामुळे ना व्हिडिओ एडिट करून ठेवते मी, म्हणजे संध्याकाळी मला पोस्ट करायला सोपं जातं. तर थंबनेल वगैरे सगळं बनवून ठेवते. तर तोपर्यंत मम्मी कस्टमर पण करेल. आणि मला ना अजून मेकअपची बॅग आणि ते व्यवस्थित भरायचं आहे. तर एवढं झालं का माझं व्हिडिओ एडिट करून मम्मीचे कस्टमर झाले का मी ना मेकअपची बॅग पण व्यवस्थित भरून ठेवल. तो ग्लू सापडला होता त्या दिवशी,
मग सापडला होता ना.
तो जुना टाकून द्यावा लागेल,
नाही नाही
त्याच्यात नाही आहे काहीच.
नाही का?
हा ना
पाऊचमध्येच ठेवतो ब्रशच्या. तो आहे ना या कडेच्या याच्यात टाक.
बापरे, काहीच नाही,
दे फेकून.
सगळं कडक झालंय.
हम्म.
तरी राहू दे, इमर्जन्सी बिनकामाची.
लेन्स कशात आहे?
काय तुला आंबा खायचा? I I mummy, मला आंबा कापायचे घेऊन सगळं
पै काळ्या दिदी कुठं बसला पाहिजे बाय ब्लाऊज कापायचे मला.
त्याचं रोजच झालेलं आहे.
काळ्या उठतो का तू?
तो न तो नसताना कापून घ्यायचे ते नाही.
काय अन मी कधी <laughs> किती अगं मी ब्लाऊज कापायला बसले न तो लगेच इतकं जोरात पळत आलं जिन्यावरून खाली.
मला आंबटच वास येतोय,
त्याला कसं काय कळलं काय माहिती मी ब्लाऊज कापायला बसले.
आंबट वास पाय बरं.
आता कसे माझे हात खराब आहे काळ्याचे. काय गप सरक सरक खाली बस मांडीवर नको.
मम्मी ना ब्लाऊज कटिंग करते. बोट नेकचा ब्लाऊज आहे, पॅटर्न काढून कटिंग केलाय. तो आकार नाही कापला का मधला?
काटीन त्याला खाली मस्त. आम्हाला आहे ना आता ऑर्डरला जायचं आहे तर दहा मिनिटांनी. तर मी ना आता माझं आवरते, तर मी ड्रेस वगैरे चेंज करते, तोंडात पाय धुते. माझे एक स्टुडंट आहे त्या पण येते आणि मम्मीचे कस्टमर चालू आहे. असं बाहेर कुठं जायचं असल्या नुसते कस्टमर चालू राहतं, गर्दी आता पार्लरमध्ये. तोपर्यंत माझं आवरून घेते, मग मम्मी तिचं आवरल. आणि इकडं आमची झोप चालली आहे अशी, असं झोपायला लागतं नुसतं. मम्मीची साडी घेऊन ते पण. अरे मम्मीला घालायची ती साडी बच्चा. माझं आहे ना आता आवरले आणि मी ना आता थोडंसं जेवण करून घेते. परत किती वेळ होतो किती नाही ऑर्डरवरून यायला. एंगेजमेंटचाच मेकअप आहे. हा बा हा उठून आला. मम्मीचे पण कस्टमर झाले आता. मम्मी ना आता तिचं आवरणार आहे, थोडंसं ब्लाऊज कटिंग राहिलं ते करून घेते. तोपर्यंत मी जेवण करते आणि आम्हाला घ्यायला पण येणार आहे ते. चल बाबा, लय टाईम केला. तर इकडे ना आम्ही निघालेलो होतो ऑर्डरसाठी आणि ना एवढा पाऊस आला होता ना, आम्ही निघालो आणि लगेच पाऊस सुरू झाला होता. तर आम्ही इकडं गेलो होतो लोकेशनवरती आणि आम्हाला घ्यायला आले होते ते ज्यांनी ऑर्डर दिली होती ते. तर तिथं आमच्या बॅग वगैरे त्यांनी रूममध्ये नेऊन दिल्या. त्याच्यानंतर आम्ही आमचा सेटअप केला मेकअप प्रोडक्टचा. मम्मीने इकडं मेकअप प्रोडक्ट आणि ते बाहेर काढते बॅगमधून. आणि इकडं ब्राईड पण आलेली होती मेकअपसाठी आणि ना रूममध्ये लाईट पण नव्हती, एवढं गरम होत होतं. परत एकदम छोट्याशा लाईटवरती ना आम्ही मेकअप केला, तिचा फॅन पण नव्हता चालू. आणि रूममध्ये एवढी गर्दी होती ना, सगळे यायचे ब्राईडच्याच रूममध्ये यायचे सगळे, कोणी पण येऊ द्या ते सगळे ब्राईडच्या मेकअप मेकअप रूममध्येच यायचे आवरायला. त्याच्यामुळे ना आम्हाला एवढा असा त्रास होतो ना बाहेर गेल्यावरती मेकअपसाठी, एवढी आरडाओरडा असते त्यांच्या रूममध्ये, त्याच्यामुळे ना मेकअप करायला आपलं पण लक्ष एवढं लागत नाही. इकडे ना ब्राईड गेली होती फर्स्ट लुक करून आणि ना आम्ही ना गेम खेळत होतो लुडो. तर टाईम होता मध्ये, त्याच्यामुळे ना आम्हाला बोर होत होतो खूप. त्याच्यामुळे आम्ही ना माझे स्टुडंट आणि मी आम्ही दोघी ना मस्त गेम खेळलो लुडो. आणि आम्हाला बाहेर पण जाता येत नव्हतं कारण पाऊस पण खूप चालू होता आणि मध्ये मोबाईलला पण अजिबात रेंज नव्हती आमच्या, काहीच नाही. तर त्याच्यामुळे ना आम्हाला मध्येच बसावं लागलं रूममध्ये, एवढा गरम होत होतं तरी. ब्राईडचा दुसरा लुक करून दिला आणि आम्ही निघालो होतो आता घरी. तर हळदीचं लुक तेच करणार होते, तर त्याच्यामुळे आम्ही फक्त एंगेजमेंटचा मेकअप केला आणि लगेच निघालो. त्यांनीच आम्हाला परत आहे ना घरी आणून सोडलं होतं. आम्हाला आहे ना घरी यायला आठ वाजले होते आणि मी ना आल्या आल्या स्वयंपाक करायला लागले आणि मम्मी पण आल्या आल्या ब्लाऊज शिवायला बसली, कारण मम्मीला अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं सकाळी. त्याच्यामुळे ना मम्मीने ब्लाऊज शिवला, मी स्वयंपाक बनवला मटकीची भाजी. मी ना जेवण करते आता, माझं आणि दादूचं झालंय जेवण. मटकीची भाजी, परत सकाळची शेपू पालकाची भाजी. मम्मी तर पाटावर बसून जेवू राहिली, दाद्या मम्मी पाटावर बसून जेवू राहिली.
तर आम्हाला घरी यायला आठ वाजले होते ऑर्डरवरून. तर घरी आलो, मी स्वयंपाक केला आणि मम्मी आले आले ना ब्लाऊज शिवायला बसली. आणि तिथं आहे ना म्हणजे एवढा त्या पोरीने सेंट आणि ते मारलं तर आमचं डोकं डायरेक्ट असं उठून गेलं होतं. किती टाईम डोकं असं दुखतच होतं. तर आता जेवण झालं मस्त, आता मम्मीला ब्लाऊज शिवायचा आहे. आणि आम्ही ऑर्डरला गेलो ना, तिथं एक बाई अशीच होती ती, म्हणजे असं लाईट नव्हती तिथं आम्ही, कारण पावसाचं वातावरण खूप आहे आणि आम्ही इथून गेलो तरी लाईट नव्हती, लॉन्सला पण लाईट नव्हती, एवढा अंधार होता. तर त्यांनी काही करून इन्व्हर्टर किंवा असं जनरेटर होतं ते जोडून दिलं आम्हाला लाईट मेकअपसाठी. आणि म्हणजे मशिनरी जोडताच नाही आल्या आम्हाला, म्हणजे क्रिम्पिंगचं मशीन, कर्लरचं पण आम्ही तरी मशीनचा ट्राय केलं, लावलं तिथं, तर सगळे लाईट बंद पडून गेले तिथं. आणि एक बाई सगळा मेकअप आणि ते झाल्यावरती ना ती एक बाई आली, तिची कोणीतरी होती ब्राईडची, म्हणजे आम्हाला हेअरस्टाईलच नाही आवडली असं तसं. आणि आम्ही ब्राईडला विचारून केली होती, मिसी चोटी घातली होती. तर ती बाई म्हणे हेअरस्टाईल नाही आवडली असं तसं, तर तुम्हाला एवढे पैसे द्यायचे आणि तुम्ही आमच्या मनाजोगं नाही करते, मशीनचा वापर नाही केला. आम्ही त्या आम्ही तसं ब्राईडला विचारलं, म्हटलं तुला आवडली का मेकअप हेअरस्टाईल? ती म्हणे हां मला आवडलं म्हणे. तर मग त्या बाईचंच मध्ये चाललं की असं आम तुम्हाला एवढे पैसे द्यायचे आणि तुम्ही असं मनाजोगं नाही करते ना असं तसं. लाईट नव्हती त्याच्यात, आमची काहीच चुकी नाही. तर तरी ती बाई असं समजूनच घ्या घेतलं नाही. शेवटी त्या ब्राईडला कळालं की तिला कळालं लाईट नाही असं तसं. आणि तिला जर लाईट येईपर्यंत थांबून ठेवलं असतं आणि तिकडं तिला एंगेजमेंटसाठी बोलावलं असतं तर मग त्यांनी काय केलं असतं. तर तेवढं पण आम्ही हेअरस्टाईल आणि ते व्यवस्थित करून दिलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असन, तरी घरचे असे करते. आमच्या काळूला ना एवढी मस्ती आली बरं का, आता नुसतं इकडून तिकडून पळू राहिला. आता येईन लगेच. आ बापरे, लय डेंजर झालाय तो आता. कोणत्या कोणत्या मैत्रिणी करून आणतो काय माहिती घरी. का रे काळ्या, बापरे. भामटा भामटा कुठं आहे? भामटं कुठं गेलं? मम्मीने इकडं बोटनेकचा गळा केलाय, पान आकार दिलाय मध्ये. उद्या द्यायचं आहे ब्लाऊजचं काही. बाकडं कसं मा पायच घासला त्याने.
कसं काय लागलं लागलं?
लय कमेंट की असे व्हिडिओ टाका ब्लाऊजचे याचे त्याचे, पण व्हिडिओ काढायला गेला का आमची लय कामं निघा, त्यामध्ये कस्टमर येतं काही ना काही सतरा वेळा ते काम करता करता आम्हाला उठावं लागतं. हा ब्लाऊज सकाळपासून चालू आहे, तर केवर कॅमेरा लावून ठेवणार आहे, उठल्यावर परत जावं लागतं तिकडं. त्याच्यामुळे व्हिडिओ घेणं एवढं शक्य होतच नाही पूर्ण प्रॉपर मोठा.
काही काही जुन्या टाकेले आपण.
आणि आपल्या चॅनलवरती ना जुने व्हिडिओ भरपूर आहे, केकचे, परत मेकअपचे पण आहे पूर्ण प्रॉपर, परत ब्लाऊजचे पण, म्हणजे भरपूर व्हिडिओ आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघा, खाली असतील आता ते जुने झाले थोडेसे त्याच्यामुळे ना.
एरर का बरं येतं काय तुला दाद्या?
हा ना, आमच्या मशीनची सेटिंग गेलेली आहे काल परवापासून, दोन तीन दिवसापासून.
नवरीचे घागऱ्यावरचं ब्लाऊज शिवलं ना तेव्हा
त्याच्यामुळे दोन तीन सुया मोडल्या, त्याच्यामुळे ना सेटिंग सेटिंगच गेली त्याची.
चार चार सुया मोडल्या चार. टायमिंगच बिघडला तिचा. लय हळूहळू शिवावं लागलं.
आता तू कर मस्ती त्याच्यासोबत, माझा फोन पाय.
दाद्या लय उताडे त्याला बरं का, इतका डेंजर. दाद्या फक्त नख बीक नको लागून देऊ.
आता ब्लाऊज थोडंच राहिलं बाई बसवायची.
हां, बाईच राहिली.
मी साडीला फॉल करून ठेवेल कालच.
हम्म.